नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आपला मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर तुम्ही भले मार्गशीर्ष महिना चालू आहे किंवा रोजच्या जीवनात तुम्ही पहिल्या सगळ्यात आधी उठलं की उंबरठ्याची पूजा करा. भले तुम्ही मोठी रांगोळी नका काढू, छोटी छोटी रांगोळी काढा, पण दरवाजाची उंबरठ्याची पूजा ही सकाळी सगळ्यात आधी झालीच पाहिजे. तर ही बघा मस्तपैकी मी ना वेल लावलेली गोकर्णीची, तर पूर्ण सुकली आहे ती, तरी पण त्याला आहे ना बघा तुम्ही तिथे दोन फुलं आलेली ते बघा निळ्या कलरची. हे गोकर्णीचं वेल आहे. मला आहे ना अशा सोडलेली मी कायला फुलं येतील, पण आजच्याच दिवशी बघा किती छान फुलं उमललेत. तर मला इतकं मन माझं हे झालं ना खुश, मला खूप बरं वाटलं. त्यामुळे मी आज देवांना पण निळ्या कलरचेच कपडे घातलेत, कारण की ती निळी फुलं आलेत म्हणून. तर असं, तर आज पूजा वगैरे झालेली माझी. मी आज सकाळीच घट मांडून घेतलेला आहे, देवी आईची स्थापना केली आहे. घरी असलं की आपण सकाळीच मांडून घ्यायचं, त्यामुळे काय होतं दिवसभर देवी आपल्या घरात राहते. असं वाटतं देवी आई आपल्या घरातच बसलेली आहे. तर आता मी पूजा वगैरे मांडून झालेली आहे, आता आपण पोथी वाचून घेऊया. तर चला पोथी वाचूया. मला कोळसे दिले व आपल्याला काहीही दिले नाही हा राग सूरचंद्रिका राणीच्या पोटात खदखदत होता, म्हणून शांबालेला कोणी विचारले नाही. तिचा अपमान झाला, परंतु आईवर न रागवता ती तिथून निघाली. निघताना तिने तेथील थोडे मीठ बरोबर घेतले. आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले, माहेरून काय आणले? ती म्हणाली, राजाचे सार आणले. पती म्हणाला, म्हणजे काय? पत्नी म्हणाली, थोडा धीर धरा म्हणजे कळेल. त्या दिवशी तिने सर्व जेवण अळणी करायला सांगितले. नवऱ्याला तिने सर्व जेवण अळणी वाढले. त्याला सर्व जेवण अळणी लागले. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. पदार्थात ते घालताच जेवण रुचकर लागले. हेच ते राजाचे सार. शांबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले. मग त्या दोघांनी हास्य विनोद करून जेवण पुरे केले. अशा रीतीने कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तावर महालक्ष्मीची कृपा होईल. सुख समृद्धी व शांती त्यांचा लाभ होईल. तर अशा प्रकारे माझी पोथी वाचून झालेली आहे, आरती झालेली आहे, सगळ्यांना प्रसाद देऊन झालेला आहे. तर आपल्या घरात तुम्ही काही गोडधोड केलं असेल किंवा नसेल केलं तरी तुम्ही साखर वगैरे ठेवा नैवेद्यावर आणि देवी आईला नैवेद्य दाखवा. आणि नंतर मग तुम्ही घरामध्ये हा नैवेद्याचं ताट कोणीही घेऊन जेवून घ्या, उपवास सोडून घ्या तुमचा. तर अशा प्रकारे माझी पूजा आजची झालेली आहे. तर तुम्हाला खरंच माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.